नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. 180 ते 185 जागा जिंकू असा निर्धार आम्ही केलाय, Sanjay Raut केला विश्वास व्यक्त. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन यांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, अनेक राऊंड फायर. भाजपने शिवसेनेवर अन्याय केला, शिवसेनेला आणखी एक मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं, शिंदे गटाच्या नेत्यांकडून जाहीर नाराजी व्यक्त. पदवीधर निवडणुकीची चुरस वाढली, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष रिंगणात. कर्नाटक सेक्स टेप प्रकरणी महत्त्वाची अपडेट, प्रज्वल रेवण्णाला 24 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी. परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यापीठाचा दिलासा, मे महिन्यात निकाल जाहीर करणारे मुंबई विद्यापीठ राज्यात एकमेव. घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपीच्या कोठडी मृत्यू प्रकरणाशी सलमान खानचा संबंध नाही, High Court कडून सलमान खानला मोठा दिलासा. 7 राज्यातील विधानसभा पोटनिवडणूक जाहीर, 10 जुलैला होणार पोटनिवडणूक. मुंबईत मान्सून दाखल, रत्नागिरी सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस, पुढील 2 दिवस मुंबईसह राज्यात जलधारा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.